माझं नाव राजेंद्र वसंत मालेगावकर आहे. मी वार्ड क्रमांक 24 मधला मतदार आहे. दुसरं असं की आपल्या इथे उमेदवार 4 उभे आहेत भाजपचे. एक गणेशराव बिडकर आहे, एक देवेंद्र वडके आणि एक उज्ज्वला यादव आणि एक कल्पना भैरट, असे 4 उमेदवार उभे आहेत. त्यातल्या त्यात सगळ्यात म्हणलं तर BJP आज एक आपल्या ह्या भागात चांगलं काम करणारी आहे BJP party. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ganeshbidkar हे सतत कार्यरत असलेले मला नगरसेवक आहेत. आज ते 10-1 वर्ष नगरसेवक आहेत, पण त्यांनी चांगली कामं केलेली आहेत, खूप अनेक चांगली कामं केलेली आहेत कोविड काळात. आणि ते कोणालाही रात्री अपरात्री येऊन कसलंही काम असू ते झटतात कामासाठी. आणि विशेष म्हणजे कसं आहे की ह्या वार्डात खूप कामं आहेत, पण काही नीट पहिले जे होते ते नीट करत नाहीत. म्हणून आमचं तर यावर्षी असं मत आहे की गणेश बिडकरांचं पॅनल निवडून आणावं. वाहतूक समस्या आहे, काय वाहतूक समस्येमुळं कसं आहे, चालणं रस्त्याला अवघड झालेले आहे, तर ते त्यांनी सुधारावं. परत दुसरं कचऱ्याच्या बाबतीत, कचरा आणि स्वच्छता या बाबतीत सांभाळावं. परत पाणी पुरवठा सुरळीत होऊन चांगल्या सगळ्यांना चांगलं पाणी मिळावं.
माझं नाव अभिषेक पासलकर. प्रभाग क्रमांक 24मध्ये मी सध्या राहतोय आणि इथे भाजपासाठी जरा पोषक वातावरण आहे. तसं बघायला भाजपाने तरुणांना या निवडणुकीत बघायला गेलं तर चांगली संधी दिलेली आहे. सगळ्यात जास्ती उमेदवार हे तरुण भाजप या पक्षाने दिलेले आहेत आणि भाजपसाठी ह्या प्रभागात चांगलं पोषक वातावरण आहे. सर्वच उमेदवार इथे निवडून येतील याची आत्ता मला तर थोडी शाश्वती वाटते आणि ते नक्कीच निवडून येतील. मतदार म्हणून तरुणांसाठी ऑपॉर्च्युनिटी क्रिएट केल्या पाहिजे, रोजगाराच्या संधी निर्माण केल्या पाहिजे, या अशा सगळ्या गोष्टी तरुणांसाठी केल्या पाहिजे.
मी सोमनाथ मालाणी, kasba पेठ, प्रभाग क्रमांक 24. मी ganeshbidkar आणि देवेंद्र वडके यांना चांगल्या प्रकारे ओळखतो. ते आमच्या समस्या चांगल्या प्रकारे सोडवू शकतात. या प्रभागातले शक्यतो ट्रान्सपोर्टची व्यवस्था जी आहे पार्किंगची, ती लवकरात लवकर सोडवण्यात येईल, कारण त्यांच्याकडनं विकास दिसतो म्हणून कमाल.
या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत आत्ता 26 साली, त्या 7 वर्षांनी होते. प्रश्न बरेच जनसामान्यांचे थांबलेले आहेत, पण ह्याच्यामध्ये आत्ता जे काय भाजपतर्फे जे उभे भाजप shivsena युतीतर्फे उभे जे आहेत, तर खरोखर त्यांना म्हणजे बेस चांगला आहे. म्हणजे मुळात पक्ष आज राष्ट्रीय पातळीवर काम करतो, त्यामुळं काही जरी कुठले प्रश्न असले तरी खालपर्यंत सोडवण्यासाठी फार त्यांना मदत होती आणि लवकर प्रश्न हे सर्वसामान्यांचे सुटणार आहेत याच्यामधनं काय त्या. आणि आज तसं भारतीय जनता पार्टी आणि shivsena युती महाराष्ट्रामध्ये पण त्यांनी काम फार चांगल्या पद्धतीने केले, तरी त्याच उमेदवारांना जर आपण चांगल्या पद्धतीने निवडून दिलं तर आपली कामं फार सोपी होतील आणि चांगलं इथलं शासन व्यवस्थित हे करू शकेल किंवा लोकांचे प्रश्न पण चांगल्या पद्धतीने सुटवू शकतील. जे म्हणजे ganeshbidkar म्हणा काय किंवा देवेंद्र वडके म्हणा काय हे, आणि त्यांच्या जोडीला ज्या काही महिला सुद्धा उभ्या आहेत यादव आणि बाकी काय, तर यांची पण कामं फार चांगल्या पद्धतीने चाललेली आहेत. आज बरेच दिवस झाले आहे बिडकरांचं म्हणजे त्यांच्या वडिलांपासून हे परंपरा चालू आहे. त्यांचं देवेंद्र वडके यांची सुद्धा वडिलांपासूनच म्हणजे त्यांचे या सामाजिक कार्याची परंपरा चालू आहे. त्यामुळे त्यांना आपण म्हणजे जर मतदान केलं तर फार चांगल्या पद्धतीने प्रश्न सुटू शकतील.
मी सतीश निजामपूरकर, kasba पेठ पोळे चौक या ठिकाणचा कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. अनेक संस्थांचे समाजाशी संबंध आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संपूर्ण पुणे शहर ढवळून निघतंय. विकास आणि पुणे शहराच्या खऱ्या अर्थानं जडणघडणीतला या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून सामान्य मतदारांच्या ज्या अपेक्षा असतात, सार्वजनिक स्वच्छता, वाहतूक सुविधा, पाण्याचा प्रश्न, या अनेक प्रश्नांच्या संदर्भात अपेक्षा असतात. त्या निवडणुकीच्या माध्यमातून सामान्य नगरसेवक निवडून देताना या भागातील अनेक कार्यकर्ते आहेत. विशेषतः पुणे महानगरपालिकेमध्ये 2017 सालापासून भारतीय जनता पार्टीचं जे प्रशासन आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यावेळेला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे प्रत्यक्ष मेट्रो त्यांनी कार्यान्वित केली. 16 साली आल्या, 16 साली भूमिपूजन केलं, 17ला प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाल्यानंतर 2022ला प्रत्यक्ष मेट्रो पुणे शहरात चालू झाली आणि बराचसा वाहतुकीचा प्रश्न त्यांनी सोडवण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्या चारही कार्यकर्त्यांना निवडून देणं फार महत्त्वाचं आहे. आणि एका वार्डामध्ये एकाच पक्षाचे चार लोक जर असतील तर तिथला विकास 100% चांगला होतो. एखादा जर वेगवेगळे पक्षाचे जर नगरसेवक आले तर तिथला विकास होत नाही. गेल्या 5-7 वर्षामध्ये आम्हाला खूप वाईट अनुभव आला. 17 साली 4 पक्षाचे 4 नगरसेवक या वार्डातनं निवडून आल्यानंतर त्यांनी वेगवेगळे 4 दिशेने 4 तोडलं, 4 विषय त्यांचे होते, प्रत्येकाचा चरण वेगळं होतं आणि खऱ्या अर्थाने या वार्डाचा विकास झालेला नाहीये. किमान या निमित्ताने आता सगळ्यांना मतदारांना आमच्या अपेक्षा आहे, विनंती आहे की या वेळेला पॅनल टू पॅनल फक्त कमळालाच मतदान करा आणि खऱ्या अर्थानं आपला प्रभाग क्रमांक 24 विकास साधा, हीच त्याच्यामागची अपेक्षा आहे. आणि सामान्य मतदाराची अपेक्षा आता की एकाच पक्षाचे 4 नगरसेवकांचा विकास 100% होतो आणि योग्य प्रकारे विकास होतो. जुन्या वाड्यांचा प्रश्न, भाडेकरूंचा प्रश्न, अशा अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत, ते फक्त भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक सोडू शकतात. विशेषतः ganeshbidkar कल्पनाताई आल्हाट, उज्ज्वलाताई यादव आणि आमचे देवेंद्र वडके या चार जणांना जर मतदान झालं 100% तर वन साईड निवडणूक चांगल्या पद्धतीने होईल आणि या वार्डाचा 100% विकास होईल याचा विश्वास आम्हाला सगळ्या मतदारांना वाटतो. धन्यवाद.